नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन न्यायाधीश पुन्हा आले. चौतीस सँक्शन स्ट्रेंथ होती, बत्तीस आहे. आता हे दोन झाल्यावर पुन्हा चौतीस त्यांची स्ट्रेंथ होईल. एक आलोक आधारे आहे, ते मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, पण मध्य प्रदेशच्या कोट्यामधनं त्यांना मानू. आणि विपुल मनुभाई पंचोली हे पटना हायकोर्टचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, पण आपण त्यांना गुजरात स्टेटतर्फे मानू. गुजरात मधून बेला त्रिवेदी रिटायर्ड झाल्यावर त्याच बेला त्रिवेदी की देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये जितके लोक न्यायाधीश निवृत्त झाले त्यांना निरोप समारंभ फार मोठ्या प्रमाणात दिला जातो. पहिली केस आहे बेला त्रिवेदीची की बार असोसिएशननी त्यांना निरोप समारंभ सुद्धा दिला नाही. इतक्या त्या अप्रिय अलोकप्रिय न्यायाधीश होत्या आणि बिलकुल सरकारसाठीच, म्हणजे कित्येक वेळा तर असे लोक म्हणायचे की भाई तुम्ही खाली उतरून सरकारची बाजू का नाही मांडत. पण असे पण न्यायाधीश असतात ज्याच्यामुळे न्यायपालिकाला काळीमा फासल्या जाते. परंतु आलोक आधारे आणि विपुल पंचोली या दोघांच्या अपॉइंटमेंट झाल्यावर सर्व काही सर्वोच्च न्यायालयात ठीक आहे असं दिसत नाही. आणि पुन्हा एकदा कोलेजियम सिस्टमवर बोट उघडण्यात आलं. कोलेजियम म्हणजे काय असतं, जे चार पाच मुख्य सिनियर लोक, सिनियर मोस्ट न्यायाधीश असतात हायकोर्टमध्ये किंवा सुप्रीम कोर्टमध्ये, तो एक त्यांचा एक ग्रुप बनतो, म्हणजे तो एक सिस्टम असते, कोलेजियम बनतं आणि मग ते ठरवतं की कोणाला आपण मुख्य म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये कोणाला आपण घ्यायचं किंवा मुख्य उच्च न्यायालयामध्ये जे उच्च न्यायालयाचं कोलेजियम वर पाठवतं त्यातले काय सिलेक्ट करायचे, कुठल्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना बढती देऊन त्यांना मुख्य न्यायाधीश करायचं की कुठल्या हायकोर्टचं, हे सगळं ते करत असतात. आणि हे सारखं कोलेजियममध्ये एक आरोप लावला जातो की तिथे भाई भतीजावाद फार होतो, आपल्याच लोकांना एकमेकाला मदत केली जाते. त्यामुळे मोदी सरकारने एक कायदा सुद्धा आणण्याचा प्रयत्न केला की ज्या कायद्याच्या प्रमाणे सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश कसे नियुक्त होतील. परंतु लगेच सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी तो कायदाच मुळात मोडून काढला आणि सांगितलं की हे जी आपली राज्यघटना आहे त्याच्या स्ट्रक्चरला त्रास देतं, त्यामुळे हे नको.
पण हे काय त्रासदायक काय झालं? आता हे जे कोलिजियम होतं आता सर्वोच्च न्यायालयाचं, ते मुख्यतः बी आर गवई, भूषण गवई मुख्य न्यायाधीश त्यांच्या अध्यक्षतेखाली, सूर्यकांत म्हणून जे आता दुसरे सिनियर मोस्ट न्यायाधीश आहेत, जे आता लवकरच मुख्य न्यायाधीश होतील सर्वोच्च न्यायालयाचे गवईनंतर, आणि मग विक्रमनाथ जे तिसऱ्या नंबरवर आहेत, म्हणजे सूर्यकांत नंतर ते मुख्य न्यायाधीश होतील. त्याच्यानंतर जे के महेश्वरी आणि नागरत्ना आहे. महेश्वरी आणि नागरत्ना त्यांचा नंबर याच्या अगोदर रिटायर्ड होतील असं वाटतं. त्यामुळे हे पाच लोकांचं कोलेजियम होतं आणि त्या कोलेजियममध्ये चार वर्सेस एक, खास करून पंचोली, विपुल पंचोलीच्या बाबतीत नागरत्न मॅडमनी जबरदस्त ऑब्जेक्शन घेतले आणि ते ऑब्जेक्शन त्यांनी त्यांनी सांगितलं की जर तुम्ही पंचोलीला सर्वोच्च न्यायालयामध्ये आणलं तर लोकांचा न्यायपालिकेवरचा विश्वास उडून जाईल. कोण आहेत विपुल पंचोली? विपुल पंचोली हे गुजरात हायकोर्टमध्ये न्यायाधीश होते आणि त्यांच्यावर बरेचसे पक्षपात करतात म्हणून असे आरोप आणि चर्चा अशा लागायच्या. खास करून जेव्हा टी व्ही एटीन आणि सी एन बी सी हा जो बिझनेस चॅनल आहे, दोन हजार बावीस जानेवारीमध्ये लता व्यंकटेश आणि निमेश शहा यांच्या विरुद्ध एक केस आली हायकोर्टमध्ये. अडानी ट्रान्समिशन लिमिटेड ही जी कंपनी आहे अडानीची, ती शेअर मार्केटमध्ये विदेशी जे निवेशक असतात, विदेशी लोक जे लावतात पैसा, त्यांच्यासोबत खेळ करून कसं आपल्या शेअरचे किमती वाढवतात अशी एक स्टोरी त्यांनी काढली होती इन्व्हेस्टिगेशनची. त्याच्या विरुद्ध अडानींनी कलोल गांधीनगर न्यायालयात, जे फर्स्ट क्लास न्यायालय आहे, तिथे त्यांच्या विरुद्ध क्रिमिनल डिफेमेशन सूट फाईल केली आणि मग त्याच्या विरुद्ध ती स्क्वॉश करावी, तो एफ आय आर स्क्वॉश करावा म्हणून लता व्यंकटेश आणि निमेश शहा गुजरात हायकोर्टमध्ये गेले आणि तिथे विपुल पंचोलींनी त्यांची ती केस रिजेक्ट केली आणि त्यांच्यावरती क्रिमिनल केस. आणि त्यावेळेला बरेच ठिकाणी अशी चर्चा होती की तुम्ही काय अडाणीला म्हणजे उद्योग घराण्यासाठी कामं करतात का, किंवा उद्योग घराणं काय न्यायपालिकेत घुसलं का, अशी चर्चा त्यावेळेला होती. त्यानंतर मग राजीव गांधी राहुल गांधीचं जेव्हा केस आलं, राहुल गांधींनी जेव्हा मोदी प्रकरण, की म्हणजे सगळे मोदी, सगळ्यांची नावच मोदी का असतात असं म्हटल्यावर मग त्यांच्या विरुद्ध एक केस रजिस्टर झाली आणि मग त्या केसवर जेव्हा लोअर कोर्टमध्ये ती केस चालू असताना त्यावर एक स्टे आला होता हायकोर्टचा, तो स्टे व्हॅकेट करून राहुल गांधीची सजे सजा मिळण्याची जा मार्ग मोकळा केला होता तो पण विपुल पंचोलीनी. आणि बरेचसे असे प्रश्न होते विपुल पंचोलीचे. पण एकाएक दोन हजार तेवीसमध्ये कॉलेजियमने असे ठरवलं की त्यांना प्रमोशन देऊन त्यांना पटनाला हायकोर्टमध्ये मुख्य न्यायाधीश म्हणून पाठवायचं. त्यावेळेला नागरत्ना मॅडमनी ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही एन व्ही अंजरिया नावाचे तिथे एक जज आहेत, न्यायाधीश आहेत, ते पंचोलीपेक्षा सिनियर आहेत, त्यामुळे प्रमोशनच जर करायचं असलं तर पहिले पहिला नंबर त्यांचा लागला पाहिजे एन व्ही अंजरियाचा, त्याच्यानंतर मग तुम्ही याचा पंचोलीबद्दल विचार करू शकता. पण हे सगळे ऑब्जेक्शन साईडला टाकून पंचोलींना शेवटी हायकोर्टामध्ये पटनाच्या मुख्य न्यायाधीश म्हणून पाठवण्यात आलं. कोणी म्हणतात की त्यांनी जी सेवा केली त्याची त्यांना पावती मिळाली होती. काही का असो ना, पण आता ते सर्वोच्च न्यायालयामध्ये आले. प्रश्न असा आहे की दोन दोन ऑक्टोबर दोन हजार एकतीसमध्ये सिनियरिटी वाईज जर आपण चाललो तर जॉय बक्षी नावाचे न्यायाधीश जे आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, ते मुख्य न्यायाधीश म्हणून रिटायर्ड होतील दोन ऑक्टोबर दोन हजार एकतीसला. आणि मग तीन ऑक्टोबर दोन हजार एकतीस पासून सत्तावीस मे दोन हजार तेवीस तेहतीस पर्यंत <coughs> म्हणजे दोन दोन वर्ष विपुल पंचोली हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतील, ज्यांचेवर बरेचसे रेकॉर्ड आहे. त्यामुळे नागरत्न मॅडमनी सांगितलं तुम्ही याला सुप्रीम कोर्टात घेता त्याच्या अगोदर दोन हजार बावीस मध्ये याच्या प्रमोशनसाठी जेव्हा ज्या फायली आल्या होत्या, गोपनीय फायली, त्यावेळेला एक वेळा पुन्हा चेक करा, म्हणजे तुम्हाला कळेल का हा माणूस सुप्रीम कोर्टमध्ये हवा की नको. त्यामुळे अशी लोक जर सुप्रीम कोर्टमध्ये आली तर कुठे ना कुठे आपली म्हणजे ते सुप्रीम कोर्टाची साख निघून जाईल. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, कारण याच कॉलेजियमनी जवळजवळ चौदा हायकोर्टच्या वेगळ्या वेगळ्या हायकोर्टच्या वकिलांना जज म्हणून नियुक्त केलं. आणि ते मुंबई हायकोर्टामधनं एक नाव आलं, राजा वाकोडे, राजा दामोदर वाकोडे. आता हे राजा दामोदर वाकोडे कोण आहे, तर हे भूषण गवईचे पुतणे आहे, त्यांच्या चुलत भावाचे मुलगा आहे, पुतणे आहे आणि पंचेचाळीस वर्ष वय आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्या अगोदर जेव्हा भाजपाने, म्हणजे आता न्यायालयामध्ये बार असोसिएशनमध्ये किंवा वकिलांमध्ये हा फार मोठा चर्चेचा विषय होता, मुंबईमध्ये सुद्धा आणि दिल्लीमध्ये सुद्धा, की जेव्हा साठे नावाच्या मॅडमला मागच्याच काही आठवड्यापूर्वी हायकोर्टाने मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्त केलं, त्यावेळेला बऱ्याच लोकांचं ऑब्जेक्शन होतं, कारण साठे मॅडम एकेकाळी भाजपाच्या प्रवक्ता म्हणून काम करत होत्या. तेव्हा एका राजकीय दलाची विचारधारा सोबत घेऊन किंवा त्या राजकीय दलाचे जर तुम्ही प्रवक्ते असला आणि त्यानंतर जर तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून आला तर तुम्ही कसं न्याय देणार आणि तुमच्याकडनं ट्रान्सपरन्सी किंवा इमानदारीची अपेक्षा कशी करावी? तुमचं झुकतं नाम नाप नेहमी बीजेपीकडे असेल का? हे सगळे डाऊट असतात. आणि जेव्हा न्यायाधीशांची नियुक्ती होते तेव्हा त्यांचं एक ड्यू इंटेलिजन्स पाहिलं जातं की त्यांची विचारधारा कुठली आहे, त्यांच्यावर केसेस काय आहे, त्यांचं करप्शन काय आहे, त्यांचा परिवार काय आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांवर कसं काय दुर्लक्ष झालं? मुंबई हायकोर्टनी नाव पाठवलं, पण सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने ते कसं क्लिअर केलं ते आता कळलं लोकांना. लोकांचं असं म्हणणं आहे की भाई भूषण गवईंनी बीजेपीच्या एका माणसाला न्यायाधीश केलं, त्यामुळंच बीजेपीवाल्यांना त्यांनी झुकतं माप दिलं. त्यामुळे कोणीही आता बीजेपीवाला राजा वाकोडेवर बोलायला तयार नाही आहे, कारण आता तू मा तू मला मदत कर, मी तुला मदत करतो, याप्रमाणे चालतं का? I I टीनी एक सर्वे केला, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून मे दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या दोनशे एकोणऐंशी न्यायाधीशांपैकी बत्तीस न्यायाधीश असे आहेत की त्यांचे नातेवाईकच न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयामध्ये असल्यामुळे त्यांना घेऊन आले. आणि एच आर खन्ना, संजीव खन्ना हे तर फार जोडी फेमस आहे पुतण्या काकांची. काका पुतणे फक्त राजकारणातच नसतात, काका पुतणे न्यायपालिकेत सुद्धा आहेत. आणि हे दिसून आलं की एच आर खन्ना हे काका होते, त्यांचे पुतणे संजीव खन्ना मग मुख्य न्यायाधीश झाले सर्वोच्च न्यायालयात. आता तसेच भूषण गवई सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहे आणि ज्या हिशोबाने राजा वाकोडे हे आता पंचेचाळीस वर्षाच्या वयात जर हायकोर्टमध्ये ते जर न्यायाधीश झाले तर ते सर्वोच्च न्यायालयाचे एक दिवस मुख्य न्यायाधीश म्हणून सुद्धा निघून येऊ शकतात. कारण तू मला मदत कर, मी तुला मदत करतो, हाच प्रश्न आहे. त्यामुळे न्यायपालिकेवरच प्रश्न उठतात की शेवटी न्यायपालिका कशी चालते आणि मग कलेजियम हे खरोखरच ठीक आहे की पुन्हा हा भाई भतीजावाद तिथे असतो. भूषण गवई म्हणाले होते की मी कुठलंही पद घेणार नाही, पण हे त्यांनी कुठेही म्हटलं नव्हतं की माझ्या नातेवाईकांना मी पद देणार नाही, त्यामुळे हे त्याच्यात मोडतं का? असे बरेचसे प्रश्न लोकांमध्ये उठलेले आहेत. आज रोखठोकमध्ये एवढेच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.